दुर्गा माता की जय. झालं झालं सोबत जरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारत माता की
जय. वंदे
मातरम.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा
जय असो.
माता की वंदे वंदे.
यांच्यासह बैठका घेतल्या. त्याचप्रमाणे ग्रामविकास, अल्पसंख्याक, नगरोत्थान.
रिस्पॉन्स सगळ्या गावांमधनं मिळतो, लोकांमधनं मिळतो आणि मी लोकांना एवढंच आवाहन करेल की ही निवडणूक राष्ट्राची निवडणूक आहे, राष्ट्रनिर्मितीची निवडणूक आहे. म्हणून आपल्या देशाचं नेतृत्व हे सक्षम हातामध्ये गेलं पाहिजे, म्हणजे आदरणीय मोदी साहेबांच्या हातामध्ये गेलं पाहिजे. म्हणून सगळ्या जनतेने परत तिसऱ्यांदा आदरणीय मोदीजींना पाठिंबा देण्यासाठी येणाऱ्या तेरा मेला कमळ ह्या निशाणीवर एक नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी मला विजयी करा. आपलं मत म्हणजे विकासाला मत, आपलं मत म्हणजे या देशाच्या प्रगतीसाठी, देशाच्या अस्तित्वासाठी हे मत आहे. म्हणून सगळ्यांनी या निवडणुकीमध्ये शंभर टक्के मतदान करावं आणि ते कमळ निशाणीवर करावं अशी मी सगळ्यांना विनंती. आज सावदा शहरामध्ये आपण प्रचाराची रॅली आपण इथे काढली. आपण बघितलं असेल की अतिशय चांगला रिस्पॉन्स सावदा शहरामध्ये आहे आणि अतिशय चांग लोकांचा उत्साह आदरणीय मोदी साहेबांना परत तिसऱ्यांदा या देशाचा प्रधानमंत्री बनवण्यासाठी आहे. आणि मला पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीने सावदा शहरातली जनता ही नेहमी माझ्यासोबत असते, नेहमी मला मतदानाच्या माध्यमातून आशीर्वाद देत असते, तर येणाऱ्या तेरा तारखेला सुद्धा सगळे सावदा शहरातले लोक हे माझ्यासोबत राहतील, त्यांचे आशीर्वाद मतदानाच्या माध्यमातून मला मिळतील. कारण की ही निवडणूक, जसं मी आधी सांगितलं की ही निवडणूक राष्ट्रनिर्माणची निवडणूक आहे, राष्ट्राच्या प्रगतीसाठी आहे, राष्ट्राच्या अस्तित्वासाठी आहे. आणि म्हणून सगळ्या जनतेने येणाऱ्या तेरा तारखेला शंभर टक्के मतदान आपल्या घरातलं कसं होईल याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करावे असं मी सगळ्या सावद्यातल्या आणि परिसरातल्या सगळ्या जनतेला मी आवाहन करते. आणि कमळ ह्या निशाणीवर बटन दाबून मला जास्तीत जास्त मतांनी विजयी करा.
राजू आदेश नाही दिला बरे. हा राजू, हा आदेश द्या माझ्याबरोबर यायला द्या त्या.
येते ना, येते ना, सगळे येते बरोबर. राजू.
आणि बेटा.